नमस्कार. MPSCच्या परीक्षेला आले अन झाले आई बाबा. पेपर सुरू असतानाच अचानक सुरू झाल्या प्रसवकळा अन पुढे असं. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन अधिकारी होण्याचे स्वप्न डोळ्यात साठवून मालेगावहून युगंधरा व पती गोरख हे दाम्पत्य रविवारी 1 तारखेला नाशिकमध्ये परीक्षेसाठी आले होते. दरम्यान युगंधरा यांचा कॅनडा कॉर्नर येथील VN Naik महाविद्यालयात तर गोरख यांचा रमाबाई आंबेडकर कन्याशाळेत परीक्षेचा बैठक क्रमांक होता. पत्नी युगंधरा यांना परीक्षा केंद्रावर सोडून गोरख हे त्यांच्या परीक्षा केंद्रावर पोहोचले. दरम्यान सकाळी 9 वाजलेपासून परीक्षा केंद्रात बसलेल्या युगंधरा यांना पेपर सुरू झाल्यानंतर 10 वाजेच्या सुमारास प्रसूतिकळा सुरू झाल्या. त्यातच रक्तस्रावही सुरू झाला. त्यामुळे पर्यवेक्षक आणि परीक्षार्थींची चांगलीच धांदल उडाली. तेव्हा केंद्रप्रमुखांनी याची माहिती पोलिसांना कळवली असता तात्काळ केंद्रावरील शासकीय वाहनातून युगंधरा यांना रुग्णालयात दाखल केले. त्यावेळी युगंधरा यांनी एका गोंडस मुलीला जन्म दिला. दरम्यान युगंधरा ह्या गट ब वर्गातील अधिकारी पदाची परीक्षा देत होत्या. त्यांनी BSc agree पदवी संपादित केली असून वर्षभरापूर्वीच त्यांचे लग्न झाले होते. त्यांच्या प्रसूतीची माहिती मिळताच त्यांच्या आई सरला शेवाळे आणि कुटुंबियांनी रुग्णालयात धाव घेतली.